द रिफॉर्मर्स गोवा तर्फे पणजीत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा एकशे पन्नासवा जयंती सोहळा पार पडला. पाहूया या कार्यक्रमाची क्षणचित्रे.
परिस्थितीप्रमाणे बदलणारे कित्येक राजे झाले, पण परिस्थिती बदलणारा राजा राजर्षी शाहू महाराज. आजही अंतरी त्यांच्या विचारांची प्रतिमा कोरून ठेवली. बहुजनांनी दिली उपाधी महाराजांचे महाराज, आदराने त्यांना मानाचा मुजरा.
कारण शेती जर झाली तरच आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय जे आपण पोटाला जे अन्न लागतं, चहा लागते, बाकीच्या गोष्टी लागतात, ते आपण योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात घेऊ शकतो. त्याची तजवीज त्यावेळी त्यांच्या कार्यकाळात त्यांनी केली. बंधूंनो, हे करण्यामागं त्यांना तसं पाहिलं तर महात्मा फुले यांच्या समग्र चळवळीमध्ये त्यांच्यावर प्रभाव होता. किंबहुना आपण पुढं मागं अजून गेलो तर या महाराष्ट्रामध्ये जी संत परंपरा, संत जे होऊन गेले, मग नामदेव असतील, संत तुकाराम असतील, संत गोरा कुंभार असतील, संत अलीकडचे संत आपले गाडगे बाबासुद्धा असतील.
शाहू महाराजाच्या बद्दल, आंबेडकराच्या बद्दल, भाऊसाहेब आंब मागीर छत्रपती शिवाजी महाराजाच्या बद्दल, हांच्या बद्दल फक्त ह्याच स्कुलांनी जाणविकाय आसपाक जाय आनी ह्याच स्कुलांनी पार्टिसिपेट करपाक जाय काय कितें? कित्याक आयज आमकां शिक्षण मेळिल्लें आसा आनी शिक्षण आमी घेतलेलें आसा आनी शिक्षण मेळून आमी डायरेक्टर लेवल, इंजिनियर, डॉक्टर सगळ्या परिस्थितींनी आमी वयर सरलेले आसात. पूण हें कोणाक लागून? हे अशे विचारीक मनीस जे आमच्या भारतान जल्म घेतलो आनी त्या विचारान आज पर्यंत तांचे ते आमच्या मुखार ना, पूण तांचे विचार आमच्या भितर आसा. खुबशे म्हणटा की रिफॉर्म्स कित्याक लागून जाय, why reforms are required, what is the purpose of reforms? प्रत्येक क्षणान आमच्या लायफान रिफॉर्म्स जाता आनी it is required. आमी पयलीं समज एक मातयेच्या आमचो आमच्या गांवां गांवांनी मातयेचे रस्ते आशिल्ले आनी तीन तीन चार किलोमिटर्स ट्रॅवल करून वताले आमी. कितलीं वर्सां पयलीं? पन्नास साठ वर्सां पयलीं. पूण आतां पन्नास साठ वर्सां पयलीं तशेंच वताले म्हणून आतांय आमी तशेंच वचपाचें? चेंजीस जाय आनी ते चेंजीस खंय हाडटा?
चेंजीस हाडटा पॉलिसी मेकिंगेन, चेंजीस हाडटा कॉन्स्टिट्युशनान. सो हें जेन्ना चेंजीस हाडटा तेन्ना सगळ्यान मोटो जिम्मेदारी जी आमची आसता ती म्हणटा ती आमची अठरा वर्सां जाल्या उपरांत जी आमी जिम्मेदारी आसता एक वोटान.
पर्यावरण टिकवण्याच्या दिशेने एक सक्रिय वाटचाल करताना फोंडा नगरपालिकेने प्लास्टिकचा वापर दूर करण्याच्या उद्देशाने एक स्तुत्य उपक्रम सुरू केला आहे. नगराध्यक्ष रितेश नाईक यांनी सार्वजनिकपणे पर्यावरणपूरक पद्धतीचा अवलंब करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी योजना जाहीर केल्या आहे. विशेषतः कापडाच्या पिशव्या वापरण्याचे आवाहन त्यांनी केले. यासाठी यंत्रणा बसवण्याचा पालिकेचा मानस आहे.
खंय तरी प्लास्टीकच्यो पिशव्यो कमी जावच्यो म्हणून मुन्सिपालिटीन एक इनिशिएटीव घेतला की मशिनां बसयतले हांगासर हाडून, ति तितून एक कॉयन घालतले आनी तितूनसून पिशवी जी येता तितून मार्केट करपाचें, नाल्यार एक तर घरा कडल्यान कपड्याची बॅगां घेवन येवपाचें.
बरें लोक चडसो मार्केटाक पिशवी हाडना, कितें मागता दिवन जाल्यार भाजी नाका म्हणटा.
हय हय
तशें मेरी लोक तर तशेंच ते पिशवी हाडना कोण.
ओके.
पिशवी दिल्यार मशीन बसल्यार बरें, पांच रुपया घाल्यार दोन रुपया घाल्यार पण पिशवी हाडल्यार बरें पडटा.
मुन्सिपाल्टीन केलां तें बरें केलां, पूण कितें आम तेंच्यांनी दुसरे कडेनसून पिशवी घेवन येयल्यार सुद्दां एक किल्लाची घालून घेवन येयल्यार सुद्दां तितून जागो आसा म्हण आमी घालूंक गेल्यार ती नाका, दुसरी तुमीच दिया अशें म्हण कस्टमर म्हणटा.
आं, म्हणजे खंय तरी पिशव्यान पिशव्यो हे कस्टमरूच मागता.
पिशवी हय, कस्टमर मागता.
ओके, आनी आतां खंय तरी
आतां आतां सद्याक तुमी स्ट्रीक दवरपाचें, कस्टमरांक स्ट्रीक दवरपाचें, दुकानकारांक स्ट्रीक दवरपाचें ना. कित्याक तेमी दिना जाल्यार भाजी नाका म्हणटा, तुमी कित्याक दुकान लायलां, पिशवी दिवपाकूच जाय अशें म्हणटा.
म्हणजे आयज तुमकां खंय तरी ते मशिना कडेन बोट दाखोवपाक मेळटलें, मशीन लायिल्ल्यान.
हय मेळटलें हें सोंपेपणी आमकां आहा, तुमी एक रुपया घाला आनी ते पळय मिशीन आहा तितून घेया पिशवी म्हणपा जाता आमकां.
ओके ओके
आयकलां? आनी फरसाण मागता ना म्हणल्यार सुद्दां ते पिशवेन घाल म्हणल्यार ना घालिना, तुमची पिशवी दिया.
ओके.
पूण आमी आतां Ponda as a Ponda municipality आमी चिंतले आनी Honourable Minister for Agriculture Shri Ravi S Naik आमी बसून हें चिंतलें की आमी एक स्टेप फर्दर वचपाक जाय. आनी त्या दृश्टिकोनान आमी जेन्ना एम आर एफाक अप्रोच जाले की आमी सांगलें आमकां क्लॉथ बॅग वेंडींग मशीन, जेणे करून लोक जे बाजारांत प्लास्टीक चुकून घेवन येता, थोडे लोक चड क्लॉथ बॅगी घेवन येता, थोडे चुकून समज आयले प्लास्टीक बॅग घेवन, तेणी थंयच बाजारानूच एक कॉयन धा रुपया कॉयन घातलो जाल्यार तांकां थंय इमिजिएटली थंय क्लॉथ बॅग मेळटले. आनी हे आमी प्लास्टीक इरेडिकेट करपाक एक आमचें एक step forward Ponda as a Ponda Municipal Council आमची रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून आमी एक हे क्लॉथ वेंडींग मशीन आमी चार कडेन सद्या आमी करपाक सोदता. बाजारान मार्केटान जेन्ना भितर वता थंय घालपाक सोदता, न्यू मार्केट कॉम्प्लेक्साच्या फाटल्यान घालपाक सोदता, आमी बस स्टँडार घालपाक सोदता.
तशेंच आमी बागेदाराकय लेटर केला की आमकां थंय घालपाक दिवचें. सो जेणे करून आमी हे प्लास्टीक बॅग्स जे आसा हे प्रमोट करपाक जायना की तुमकां खबर आसा प्लास्टीक हे डिकम्पोज जायना, खूब वर्सां लागता आनी प्लास्टीक हे बॅन आमी सगळ्यांनी आमी as a Ponda municipal council आमी कितले कायदे आसूं आमी आतां हे घालतले मशीन, पूण आमकां दिसता हांव रिक्वेस्ट करता लोकांनी सुद्दां जेन्ना समज आमकां कॉपरेट केलें ते फोंड्या सिटीन म्हळ्यार सगळे तालुकाचे लोक हांगा येता बाजाराक. सो हांव तांकां रिक्वेस्ट करता की तुमी आमचें मशीन अवेलेबल आसतलें, आमी आतां इन्स्टॉलेशन चालू आसा, सो एक तीन चार दिसान इन्स्टॉलेशन जातलें, हेचें उद्घाटनूय जातलें. पूण लोकांनी म्हाका दिसता क्लॉथ बॅग हाडची, समज हाडूना जाल्यार आमी वेंडराकय सांगतले की प्लास्टीक बॅग तुमी दिनाका हेन्सफोर्थ. आमी तेंची मिटिंगी घेवपाक हांवें सांगलां चीफ ऑफिसराक, टॅक्निकल सेक्शन एमीक सांगलां की तेंची बेगीन मिटींग घे आनी तांकांय सांगा की आतां कोणूय आयले जाल्यार चुकून सो ते बॅग हाडूना जाल्यार तें सांगपाचें आमचें मशीन आसा थंय वचून तेणी क्लॉथ बॅग घेवचें, जेणे करून म्हाका दिसता प्लास्टीक हें मागीर आमच्या फोंड्या सिटी भितर कांयच आसचें ना.
आसगाव येथील डीएमसी कॉलेज आणि दत्तात्रेय मंदिराजवळ रस्त्यावर आणि विद्युत लाईनवर झाड पडल्याने मोठा व्यत्यय निर्माण झाला आहे. या घटनेमुळे परिसरात वाहतुकीस अडथळा आणि वीज खंडित झाली आहे, ज्यामुळे ढिगारा हटवण्यासाठी आणि सेवा पुनर्संचयित करण्यासाठी तत्काळ प्रतिसाद प्रयत्न सुरू झाले.
भेंडीच्या झाडाक सबंद केळ आसता न्हू, तेतून तेका घेरलेले आसले आनी तेचेर वेट चड जाल्ली. राती वारें येयलें, वारें येयना बरोबर तें झाड पडलें आनी झाड पडटना ते वायरींचेर पडलें आनी सारकें रस्तो ब्लॉक केलो. तेजे नंतर म्हाका थंयसरलो आमचो पंच मेंबर राघोबा कांबळे हेणी म्हाका फोन मारलो की अशें अशें वातावरण जाल्लें आहा म्हणून. तेन्ना आमी दोगूय जाण सायटीचेर येयले, फायर ब्रिगेडीक आमी आपयले आनी तें झाड चड व्हडलें आसल्या कारणान आनी लायटूय नासली, फूल लायट हें जाल्ली. मागीर ते फायर ब्रिगेडीचे जे मनीस आहा ते येयले मशिनरी आपली घेवन येवन आनी तेंच्यांनी आमकां सांगलें की रात जाले जाल्या कारणान, काळोख जाल्या कारणान जे आमी सगळे झाड आतां कापूंक शकना. म्हणून तेंच्यांनी जे लोकांक धाकटी गाडी वयता तितली वाट सुरळीत करून दिली आनी आमकां तेंच्यांनी सांगलें की सकाळीं फुडें आमी सातांक सुमार परत येता कापपाक म्हणून. मेनींग जे झाड उरलेले मेन आसले पळय तितके तेंच्यांनी आतां कापलेले आहा.